हे बघा, आपल्याला माहिती आहे की मेट्रो स्थानकावर कसं यायचं किंवा मेट्रो स्थानकांना उतरल्यानंतर कसं पुढे जायचं, आपल्याला कुठे काम करायचं आहे, यासाठी ज्याला आपण first and last mile connectivity म्हणतो की हा जो प्रॉब्लेम आहे त्याला आयडेंटिफाय करण्यासाठी आपण जे आहे स्विच मोबिलिटी ह्या कंपनीशी करार केलेला आहे आणि ते तिथे जे आहेत सध्या ते पहिल्या 10 स्थानकांवर उपलब्ध करून देणार आहे ई रिक्षा, जे कोणीही भाड्याने एक प्रकारे पूर्वी आपण जसं सायकल घेतो तर आता ती स्कूटी आहे किंवा ई बाईक आहे ती जे आहे भाड्याने आपण एक प्रकारे घेऊ शकणार आहे. त्याचं त्यांनी एक ॲप बनवलेलं आहे किंवा काही QR कोडसारखी सिस्टम असणार आहे, जिथे प्रत्येकाला तिथे थोडंसं पहिले रजिस्टर करून घ्यावं लागणार आहे आणि त्याच्यानंतर ती आपण ज्याला आपण लास्ट माईल कनेक्टिव्हिटी म्हणजे मेट्रो स्थानकांमध्ये उतरल्यानंतर त्याला जवळपास कुठे काही काम करून यायचं असेल 15 मिनटं अर्धा तास वगैरे, तर अशा ठिकाणी तो माणूस जो आहे तो पॅसेंजर जो आहे ती बाईक भाड्याने घेऊन त्याचं काम करून परत तिथे येऊन लावू शकतो आणि परत आपल्या समजा जिथून PCMCतून आले असतं तर तिथे जाऊन ते जाऊ शकतात. तर अशा प्रकारे खूप उपयुक्त अशी ती सेवा असणार आहे. दर असं सामान्यांना परवडेल माफकच आहे आणि जसं जास्तीत जास्त लोक वापरतील तसंच ती जास्तीत जास्त ठिकाणी जी आहे या प्रकारच्या ई-बाईक उपलब्ध पण करून देता येईल आणि त्यांची संख्या पण भविष्यामध्ये वाढू शकते. 10 स्थानकं आहेत, त्याच्यामध्ये जे आपण टर्मिनल स्थानकं ते सर्व आहे, पुणे रेल्वे स्टेशन आहे, रुबी हॉल आहे, संत तुकाराम नगर आहे की आणि म्हणजे जिथून काही असे लँडमार्क आहेत शहराचे जिथे लोक मोठ्या प्रमाणावर जातात ते स्थानकं त्यांनी आधी निवडले आहेत, परंतु भविष्यामध्ये ते सर्व स्थानकांवर देखील उपलब्ध करून देणार आहे. बघा, त्या इलेक्ट्रिक बाईक आहेत त्याच्यामध्ये असं पेट्रोल किंवा डिझेल टाकणं किंवा अशा प्रकारच्या कमी हे येतात, त्याच्यामुळे त्यांची रिलायबिलिटी पण चांगली असणार आहे आणि बिघाड वगैरेची शक्यता तशी खूप कमी आहे, पण तरी पण ते असेल तर त्यांची एक क्विक रिस्पॉन्स टीम असणार आहे, ती जाऊन लगेच ते बाईकला जे रिपेअर करून जेणेकरून कोणाला त्रास होणार नाही.
तर ही सुविधा किती तारखेपासून सुरू होणार आहे?
साधारणतः एक महिन्याभरानंतर ते जे आहेत त्यांना तिथे जे स्थानकवर सध्या बाईक ठेवणार आहेत, साधारणतः पहिले 50 बाईक ठेवणार आहेत ते प्रत्येक स्थानकावर 5-5, तर तिथे त्यांना चार्जिंगची सुविधा जी आहे त्याच्यासाठी ते आता तयारी करत आहेत. चार्जिंगची सुविधा झाल्यावर तिथे त्याचं ठेवतील आणि मग तिथे ते काम सुरू होईल. नाही बघा, माणूस स्वतःचं वाहन वापरून रोड ब्लॉक करण्यापेक्षा तुम्ही मेजर जर्नी ही मेट्रोने करणार आणि छोटीशी जर्नी जी आहे ती कमी अंतराची ती तुम्ही तुमच्या बाईकने यूज करणार आहे. त्याच्यामुळे वाहनं रस्त्यावर जसे कसे कमी येतील त्याचा त्याच्यामध्ये आपला मुख्य हे आहे, आपण ज्याला म्हणतो भर आहे.
सर,
आणि तुम्ही म्हणाल की तेच वाहन जे आहे ना, दिवसामध्ये 50 लोक पण वापरू शकतात. त्याच्यामुळे 50 वाहनं 50 लोक डेली वापरतील आणि 50च्या ऐवजी प्रत्येकाने स्वतःचं वाहन आणलं तर त्याच्यामध्ये खूप मोठा फरक आहे.
म्हणजे ट्रॅफिकच्या दृष्टीने पण.
हो, ती पण ट्रॅफिकच्या दृष्टीने पण त्याच्यामध्ये बऱ्यापैकी फायदा आहे. साधारणतः 1,58,000 आमचं ॲव्हरेज आहे, एवढे मेट्रो बस सध्या प्रवास करत आहेत आणि तो निरंतर त्याच्यामध्ये वृद्धी होताना दिसते.